श्री माणिकराव ठाकरे, काँग्रेस नेते तथा अध्यक्ष, नवसंजीवन शिक्षण प्रसारक मंडळ दारव्हा यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री अशोकराव ठाकरे, व्यवस्थापक, नवसंजीवन शिक्षण प्रसारक मंडळ दारव्हा. डॉक्टर किरण खंडारे, प्राचार्य, वैद्यकीय अधीक्षक, श्रीमती सुमित्राबाई ठाकरे आयुर्वेदिक महाविद्यालय व रुग्णालय यवतमाळ. डॉक्टर विराज चांदेकर, प्राचार्य, Shri Rajendra Thackeray, Shrimati Sumitrabai Thackeray college of nursing Yavatmal.
यवतमाळच्या वणी विधानसभा क्षेत्रात काँग्रेसच्या शेतकरी न्याय यात्रेतून सरकारच्या शेतकरी विरोधी धोरण आणि फसव्या घोषणांची पोलखोल करू असा इशारा यात्रा संयोजक आशिष कुळसंगे यांनी यात्रेदरम्यान दिलाय. ही यात्रा गावोगावी पोहोचून शेतकऱ्यांच्या अडचणी जाणून घेत आहे. शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव मिळत नसल्याने त्यांची आर्थिक कोंडी झाली असून आता अतिपावसाने पुन्हा नापिकीचे संकट शेतकऱ्यांच्या मानकुटीवर आहे. तसेच वणी भागात कोळसा खाणीमुळे देखील शेती पिके काळवंटून त्यांचे नुकसान होत आहे. पीक विम्यात शेतकऱ्यांना ठेंगा दाखविण्यात आला असून शेतीसाठी पांदन रस्ते योजना देखील रखडलेली आहे. अशातच सरकार लाडकी बहीण योजनेचा गवगवा करून एका हाताने देत आहे तर शेतकऱ्यांना दुसऱ्या हाताने लुटून पुरता उद्ध्वस्त करीत असल्याचा आरोप यात्रा संयोजक आशिष कुळसंगे यांनी केला आहे.
न्याय यात्रा ही जी आम्ही वणी विधानसभेमध्ये यवतमाळ जिल्ह्यामध्ये काढली, प्रत्येक गावामध्ये जेव्हा आम्ही जातो तर प्रत्येक गावामध्ये शेतकरी जो त्रासलेला आहे, शेतमजूर त्रासलेला आहे, युवक बेरोजगार आहे आणि शासन नुसतं मोठे मोठे आश्वासन आणि मोठ्या मोठ्या योजना आणताय. आम्हाला आत्ताच आम्ही एका गावामध्ये गेलो तर आम्हाला कळलं की लाडकी बहीण योजनेचे पैसे का पुरुषाच्या अकाउंटमध्ये जमा झाले, म्हणजे बहिणीच्या नावाचे पैसे का माणसाच्या नावाने जमा होऊन राहिले, अशी योजना आहे. शेतक अतिवृष्टी झाल्यामुळे यांचं पीक खराब झालं आहे, त्याच्या अजूनपर्यंत पैसे मिळालेले नाही आहे. मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याचं नुकसान झालं आहे आणि इथे सरकार अवाढव्य अशा योजना आणताय आणि आणि या योजना आण या योजना आणून ज्या पद्धतीने लोकांना फक्त दिशाभूल करताय, महिलांची दिशाभूल करण्याचं काम चालवले आहे आणि त्याच्या विरोधात आज आम्हाला आम्ही ज्या चा सहा दिवसापासून शेतकरी न्याय यात्रा आमच्या वणी विधानसभेत फिरताय, आज वणी ता तालुक्यात फिरतोय. प्रत्येक ठिकाणी शेतकरी, शेतमजूर, युवक बेरोजगार त्रासलेला दिसतोय. महिला म्हणते आम्हाला पांदन रस्ते द्या, लाडकी बहीण योजना नको, आमचे कामाचे पैसे आम्हाला द्या, आम्हाला शेत शेतमालाला भाव द्या, आमच्या कापसाला भाव द्या, आमच्या सोयाबीनला भाव द्या, आमच्या तुरीला भाव द्या. ही या लोकांची, ग्रामीणच्या लोकांची मागणी आहे.
आज यवतमाळ.